लाईव्ह आहे. अरे चला. क्या हो गया भाई? बाप घरचा तो पाया. बोला, कमेंट करा. स्वागत आहे वसंत दादा, कसे आहात? झालं का जेवण? तुमचं जेवण झालं असेल. आज परत मी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय ताई. हे पा, वावडांग्याचे पानं परत शेतातून आणलेले आहेत मी आज. मस्त याच्या वड्या बनवते. बाप घराचा तो पाया. छायाताई, आलो मी. हो हो, बरं झालं आले. आज जास्त वेळ लाईव्ह नाही बरं, 5च मिनिट. या जेवायला. आज सगळा स्वयंपाक झाला, आज नुसत्या वड्या राहिल्या. घ्यायचीच नव्हती पण 5 मिनिट घ्यावा म्हणलं चला. गणूदादाचं स्वागत आहे. कसे आहात गणूदादा? लाईक केलं, thank you. जेवण झालं का? लाईक केलं, thank you, thank you, thank you. बरं आहे, तुम्ही कसे आहात ताई? मी पण छान आहे, मस्त मजेत. लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं त्यांनी त्यांनी कमेंट करा. आज जास्त वेळ लाईव्ह नाही, फक्त एवढे पानं तरच लाईव्ह घेणार आहे मी. घ्यायची नव्हती पण घेतली. आज आपल्याला टार्गेट पूर्ण करायचं होतं पण नाही करू शकत. लाईक डन, 2 नंबर. धन्यवाद दादा. आता आपला झाऱ्या कुठे आहे दुसरा? झाऱ्या
जाग्या ते अटकिलेलं काय?
ते दुसरं
तुमच्या
धन्यवाद, धन्यवाद. आपलं टार्गेट कधी होणार? आज होणार होतं पण नाही होऊ शकत, कारण लाईव्ह नाही ना आज. कसे आहात ताई? छान आहात आहे तुमच्या आशीर्वादाने. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. या आळूचे वावडांग्याचे पानं खायला, आळूचे नाही बरं का, आळूचं चालू. कुठून आहात? जालन्यावरून मी. तुम्ही कुठून? घराचा तो पाया. हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. या आळूचे यायला लागले आज. मायाळूचे पानं खायला या. एक दोन पान लाईव्ह वाटून द्या. हो हो, देते देते. एक एक पान घ्या सगळेजण, सगळ्या जणांसाठी करते. आज मस्त बाजरीची भाकर आणि अळूचे याचे पानं, मायाळूचे आणि चवळीच्या शेंगा. मस्त आज जेवण आहे. भगवंताचा आशीर्वाद. भगवंताचा तर आहे, पण तुमचा पण राहू द्या. लाईक करा दादा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाप घराचा तो पाया आई ते पण आमच्या इकडे नाही ताई. नाही असेल दादा, असेल. हे ना पोटदुखीवर तर खूप रामबाण विलाज आहे. बुलढाण्याची हो का? बुलढाणाची, अच्छा. मेखर माहीत आहे मला. अरे आज काय झालं? मस्त ताई, thank you thank you thank you thank you. Like करा सर्वांनी. हे पान आहे ना, मी बेसनमध्ये बुडवते असं आणि असं कढईमध्ये त्याला तळायला घालते. नारायण दादा, सुताई, चुताई, गणू दादा बोला असेल तर. 5च मिनिट लाईव्ह आहे, जास्त नाही. कसं काय माहीत मेकर? माहीत आहे.
बीबीला जाताना लागतं ना मेकर. प्लीज मराठीत कमेंट करा, तुमच्या ताईला ना इंग्लिश येत नाही, सॉरी. काय करू, तेवढंच येत नाही ना. आ आज तब्येत जरा बरोबर नाही, पण चाललंय, चालू द्या. हो हो हो, बीबीला येत असतो आम्ही. इच्छा बीबीचं, बीबी तुमचं गाव? गाव नाही, पाहुणे आहेत आमचे तिथे. पाहुणे आहेत पाहुणे. आज लाईव्हचा ठेपा हुकला बरं. ताई होय, काय होय ग? हो का ताई, काय हे? हे का मायाळूचे पानं आहेत. मायाळूच्या पानाच्या वड्या खूप छान लागतात आणि बाजरीची भाकर त्यावर इथं दिसत असेल तुम्हाला. हो का? हो हो, पाहुणे आहेत. आज झाऱ्या कोणी नेला कोण, तुमच्यातलाच एखाद्याने नेला असेल, तो काही मला सापडाना नाही. कोणी नेला सांगा बरं. ताई ताई बनाने बनानेवाला तुम्ही काय पण आहात, काय बनवता? मी का मायाळूच्या पाण्याचे पकोडे म्हणले तरी चालतात. असे असतात मायाळूचे पानं, एकदम हिरवे हिरवे गार. एक पान दाखवू का नुसतं? हे पहा, असं पान असतं छान मस्त. याचा वेल असतो, मी व्हिडिओ टाकेलाच कसा वेल असतो तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. यो बाप घराचा पाया. दादा प्लीज मराठीत कमेंट करा, तुमच्या ताईला इंग्लिश येत नाही. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. कोणाकोणाला आवडतात वड्या लाईक करा. एकदम कुरकुरीत मस्त वड्या बनवते. होय होय ताई, शेती किती प्लीज सांगाल का नक्की? नाही दादा, शेती कशी सांगू बरं लाईव्हला, सांगा बरं तुम्ही. आहे तुमच्या आशीर्वादाने पोटापुरती म्हणा किंवा भरपूर म्हणा.
ते कुठे आहेत तुम्ही लाईव्ह? लवकर बनवा, भूक लागली. बरं बरं, बनवते. मी खाल्ले आहेत मायाळूचे भजे, छान लागतात. अशाचे जग. स्वागत आहे ताई तुमचं. कशा आहात? खूप छान लागतात, खरंच लागतात बरं छान. आणि याची भाजी पण छान होते. ताई कपासीमध्ये तुमचा व्हिडिओ बघितला, त्याचे एड हो तो वेल होता का भाजी तोडायला लागले? हो हो, तोच वेल होता. लवकर बनवा, भूक लागली. आता कुठून बोलता तुम्ही? ते कुठे आहेत तुम्ही लाईव्ह? मी जालन्यावरून बोलते. हो दादा, तोच वेल होता. आज पण टाकेल. आज आत्यानं तोडे. आज मस्त, आज लय छान झाला बरं ते वेल. इतका छान झाला ना, भरपूर पांगला आणि काही वखराने तुटला पण. कोणचं गाव? मेसेज डिलीट नका करू. जालना जालना. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आम्हाला पण द्या. बरं बरं, देते. कसे झाले खाऊन पण नाही पाहिले बरं कोणी. आज काहीतरी झालं असं वाटतं मला. बाप घराचा तो पाया. आम्हाला पण द्या. हो हो, मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? कोणतं गाव ताई? तुम्ही कुठून बोलता? आ जालन्यावरून. मी जालन्याची आहे. हो हो, देते. मस्त आहे का? मी पण छान आहे ताई. बाप तो पाया ऐकण्याचा वाडा. तुम्हाला तर म्हटलं मला बाजरीची भाकरी आणि भाजी, शेव काय आवडत नाही. <laughs> हो हो, तुम्हाला नाही आवडत. तुम्हाला बाजरीची भाकरच रोज रोज काय खाता दादा? बाजरीची भाकर सहन होत नाही बरं. माझी तब्येत बिघडली. काय बनवता? मायाळूच्या पानाचे वड्या, भजे, पकोडे. Like done. धन्यवाद सुताई. आणि खूप खूप स्वागत आहे सुताईचं. कसे आहेस? काय बनवते? वावडांग्याच्या पानाचा वेलाची भाजी, मायाळूच्या पानाच्या वड्या ग. वड्या बनवते, वड्या. चालू दे. हो हो हो, ये जेवायला, खायला ये ना.
चालू दे. ताई, तुम्हाला शेतीचे आयुर्वेदिक प्रोडक्ट पाहिजेत असेल तर DM message करा, कारण पीक तसेच 40% पीक जास्त येते. हो का? कुठं करू मेसेज आणि कुठं आहात तुम्ही? तुमचं औषध एखादे आम्हाला कसे भेटेल? हो का? हो हो. स्वयंपाक झाला का सुताई? तब्येत बरी का तुझी? मला बीडमध्ये आहे. मी बीडमध्ये आहे. हो का? आम्ही पण तेच बनवले. हो का? तुम्ही पण तेच बनवले का? चला बाय. कुछ तो हो गया भाई, कुछ तो हो गया. आज उगाच वाटा नाही. बोला, कमेंट करा, लाईक करा. गणू, आय गणू. लाईव्ह वरती पालं 335 जण आहेत, तर लाईक केलं साजन, बाकी चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. कोणी नाही करत दादा, लाईक नाही, सबस्क्राईब नाही, नुसतं टुकमुकू टुकमुकू बघतात. मी पण लाईव्ह बंद करणार आहे, एकच मिनिट ठेवते आणखीन. 135 जण आहेत, तर लाईक केलं 7-6 जणांनी, तर बाकीच्यांनी चॅनलला लाईक करा. बाकीचे नाही करत, त्यांना कळतच नाही वाटतं कसं लाईक करायचं. आणि आज आपली लाईव्ह बी व्हायरल होईना नाही, काय झालं? बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, तो ना पाया.
मला तुम्ही नाही आवडत. अच्छा, thank you. नाही आवडत तर लाईक डन ताई, thank you. बीबीला रेतीची गाडी चालायला रोज जायचो मी. हो का दादा? कोणीतरी पाहिजे ना नाही आवडणार, सगळ्यालाच आवडून कसं जमेल? लाईक केलं, thank you दादा. आखाडी आहे का? चालूच राहतं रोज आखाडी. स्वागत आहे तुमचं, कसे आहात? ओळखलं का? हो, रोज येता, ओळखलं बरं, तेव्हा स्वागत केलं तुमचं. येतात तुम्ही, पण मला तुमचं नावच माहीत नाही, सॉरी. हा, मी नुसतं अंदाजानं ओळखते. कसं ओळखते? कमेंटवरून, DPवरून, थोडंसं नाववरून. आज काय आहे स्पेशल जेवायला? आज काय नाही बरं जास्त. ओळखलं का सांगा प्लीज नाव. सॉरी, मी ओळखलं पण नेमकं कोण आहे असं नाही हो, पण रोजचेच आहे. आज का बाजरीची भाकर, मायाळूच्या पानाच्या वड्या आणि चवळीच्या शेंगा. बीबीपासून सावरगाव तेलीला. हो का? तिकडचं नाही माहीत दादा जास्त मला. तुम्ही चेहरा का दाखवत नाही? काय बनवता? मी का मायाळूच्या पानाच्या वड्या बनवल्या पा, एवढे राहिले पानं पण ठेवले आता, मला खूप कंटाळा आला आणि भरपूर बी झाले, भरपूर झाले. आणि माझी तब्येत आज जरा बरोबर नाही, त्यामुळे चेहरा का दाखवत नाही? काय दाखवायचा दादा चेहरा? चेहऱ्याच्या भरपूर लाईव्ह असतात, तुम्ही पाहत असताना अशा कित्येक लाईव्ह असतात चेहऱ्याच्या. मस्त धपाट केलं, धपाट धिरडं तुम्ही काय बोलता, पाठवून द्या आमच्या घरी. हो हो. पागल रेसिपी, पागल रेसिपी का पालक रेसिपी? मराठीत कमेंट करा. हाय सिस्टर्स, काय म्हणता तर? हो, छान आहे मेनू, thank you. या खायला मग मस्त मस्त.
चला करू का बंद मग लाईव्ह? 10 मिनिटाचे 20 मिनटं व्हायला लागले. कधी देणार पाठवून? तुमचा पत्ता सांगा, कोरिअरनं देते पाठवून. आज कोणवार? सोमवार, शनिवारपर्यंत येईल. तुमचं नाव सांगा मला. आणि ना जे माझ्या लाईव्हला रोज येतात ना त्यांनी नको. का बरं? का बरं असं? जेवण हो हो, तुमचे दाजे येतात ना मग करू. लाईव्ह टाईम ना, तर सकाळी स्वयंपाक बनवते तेव्हा, आता स्वयंपाक बनवतो तेव्हा. शेतातून लवकर आले तर लवकर बनवते, उशिरा आले तर उशिरा बनवते. खूप छान बनवलं आहे, thank you. मी पण शेतकरीच आहे. हो का? ना बर, thanks you. छान, thank you. या मग तुम्ही पण खायला. पाय गळून आले बरं माझे. मस्तपैकी बाजरीच्या भाकरी केल्या हे पाहू मी. म्हणून शेती विचारली. हो हो, भरपूर आहे. गणू चाल. अरे बाबा, काय खातो मग तू? हा गूळ खातो का गूळ? तुम्ही नाही सांगितले. दादा भरपूर आहे. उन्हापुऱ्या 25 ते 30 कपाशीच्या पिशव्या आहेत लावलेल्या. शेती नाही सांगतायत मी. आणि काही हे आहे. सगळ्याचे मोबाईल घरीच आहे, आज कोणालाच फोन लावायला हे नाही. गणू बाबा बोलू ना. शेतकरी काय चाललं? काहीच नाही. स्वयंपाक बनवला, बसले आता थोडीशी. खूपच छान लागतं.
बापरे, 30 पिशव्या. हो. अरे बाबा, तू जाय ना तुझ्या घरी, कशाला वकारे घालतो. ताई, जेवण झालं का? नाही, जेवणच करायचं. स्वयंपाक बनवून ठेवला, पण तुमचे दाजी येतात लगेच जेवू. सोयाबीन नाही का? नाही, आमच्याकडे नाही पेरत सोयाबीन. मराठीत कमेंट करा.
काही कोणी खाल्ला नाही हो टाकायला चिरला.
अरे मुल हा हो दादा, प्लीज मराठीत कमेंट करा सर्वांनी. आता भूक लागली, करा जेवण. हो हो, करते. दादा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. बॅग भर तू घरी आता, लय झालं तुझं. ठीक आहे, बाय बाय दादा. चेहरा दाखवा. कशाला पाहिजे चेहरा? चेहऱ्याचा भरपूर लाईव्ह आहे ना. या आळूवडी खायला मी याची मायाळूची वडी खाते. आळूवडीच येतं मला कहू कनी, आळूवडीच यायला लागला आज. कुरकुरीत झाली एकदम.
पाहिलं नाही.
नाही, कुठं गेला मग?
म्हणजे दुकान नाही.
मग बाळा मामा दुकान पाशी ना.
ते म्हणले.
चला, ओके, बाय.
काय?
मम्मी, याच एक काय पोती दे ना.
पाणी आण ना. अरे, रडू नसते, मी देते तुला पाण्यात पाण्यानं वाढून देते. हो, पण चेहरा दाखवा. ओके, बाय बाय. मी लाईव्ह बंद करते. माझी रेसिपी पूर्ण झाली. दे पा प्लेट घ्यावा, काही घ्यावा, असंच खाऊन घेऊ आपण पूर्ण. जर नंतर जेवायच टाइम पाणी आणि ॲसिडिटीची गोळी खाते.
हे नव्हतं मग मग हे होतं.
लय पोट दुखायला लागलं मग. हाय, हॅलो, नमस्कार.